करून हे गुलाबी मतदान केंद्र म्हणून ॲक्च्युली हे आम्ही करू आणि या गुलाबी मतदान केंद्रामध्ये या मतदान केंद्रातील सर्व निवडणूक अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे महिला कर्मचारी. यावेळेस मतदान केंद्राच्या इमारतीमध्ये मोबाईल नेण्याची एक फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे. मात्र ॲक्च्युअल मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेता येणार नाही, त्या इमारतीमध्ये नेता येईल आणि त्या मतदान केंद्राच्या बाहेर एक फॅसिलिटी असेल, तिथे मोबाईल तिथे डिपॉझिट करता येईल. मात्र हे कंपल्सरी नाही. हे सर्व मतदान केंद्रावर विजेची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सावलीची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि करून हे गुलाबी मतदान केंद्र म्हणून ॲक्च्युली हे आम्ही करू आणि या गुलाबी मतदान केंद्रामध्ये या मतदान केंद्रातील सर्व निवडणूक अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे महिला कर्मचारी. यावेळेस मतदान केंद्राच्या इमारतीमध्ये मोबाईल नेण्याची एक फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे. मात्र ॲक्च्युअल मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेता येणार नाही, त्या इमारतीमध्ये नेता येईल आणि त्या मतदान केंद्राच्या बाहेर एक फॅसिलिटी असेल, तिथे मोबाईल तिथे डिपॉझिट करता येईल. मात्र हे कंपल्सरी नाही. हे निर्णय अधिकारी याच्या संदर्भात निर्णय घेतील की कुठल्या मतदान केंद्रावर ही मोबाईल फॅसिलिटी उपलब्ध करून द्यायची आहे. या निवडणुकीसाठी नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक अधिकारी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची व्यवस्था आम्ही केली आहे. यासाठी एकूण पोलिंग स्टाफ स्टाफ सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यामध्ये एकूण मत पुरुष मतदार हे त्रेपन्न लाख एकोणऐंशी हजार नऊशे, महिला मतदार त्रेपन्न वीस हजार आठशे सत्तर असतील आणि इतर मतदार म्हणजे याच्यामध्ये ट्रान्सजेंडर येतात ते सातशे मतदार असतील. अशा अनुषंगाने एकूण मतदार एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे असतील. तेरा हजार तीनशे पंचावन्न मत मतदान केंद्राच्या माध्यमातून कंडक्ट. एकूण दोनशे छे छेचाळीस नगर परिषदाची निवडणूक होत आहे. बेचाळीस नगरपंचायत आहेत, ते अठ्ठ्याऐंशी अध्यक्षपद आहेत. एकूण प्रभाग तीन हजार वीस, एक संख्या आठशे एकोणसाठ आहे. त्यापैकी महिलांसाठी तीन हजार चारशे ब्याण्णव प्रभाग हे आरक्षित आहे. अनुसूचित आठशे पंच्याण्णव जागा आहेत, त्यापैकी चारशे अठ्ठ्याण्णव महिलांसाठी आरक्षित आहे. अनुसूचित जमातीसाठी तीनशे अडतीस सदस्यपद आहेत, त्यापैकी एकशे सत्त्याऐंशी महिला असतील. नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी एक हजार आठशे एकवीस जागा आहेत, त्यापैकी एक हजार पाच महिला असतील आणि सर्वसाधारण तीन हजार आठशे पाच जागा असतील, त्यापैकी एक हजार आठशे दोन महिला असतील.
आता विभाग किती नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणूक होत आहे हे मी घोषित करतो आहे. कोकण सत्तावीस, विभाग एकोणपन्नास, पुणे साठ, छत्रपती संभाजीनगर विभाग बावन्न, अमरावती विभाग पंचेचाळीस आणि नागपूर विभाग पंचावन्न. हा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून संबंधित नगर परिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आली आहे आणि ही आचारसंहिता जरी नगर परिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात लागू असेल तरी अन्य ठिकाणी देखील काही कार्यक्रम किंवा काही निर्णय झाले आणि ते नगर परिषद नगरपंचायतीच्या मतदारांवर परिणाम करत असतील तर त्याला सुद्धा आचारसंहिता त्याला लागू होईल. मात्र नैसर्गिक आपत्तीबाबत काही उपाययोजना किंवा मदत द्यायची असेल त्याला आचारसंहितेची आडकाठी राहणार नाही. आचारसंहिता आणि कायदा सुव्यवस्था संदर्भात आजच राज्य निवडणूक आयोगाने दोन आदेश जारी केलेले आहेत. आता मी नगर परिषद नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील असलेल्या नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन पंचवीस. चिन्ह सावलीची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.